करत ना साड्या करता यांची खबर आहे तिघींची. किती हजाराची साडी घेणार तुम्ही?
पन्नास हजार.
बाबा, चला बघू पन्नास हजाराची घेता का. आणि आम्हाला बघू. आणि आता आहे ना आम्ही रिक्षाने एवढी जणी बसून चाललो ना आता कुवरमध्ये. अजून आमच्या साड्या घ्यायच्या बाकी आहेत. आणि बिर्याणी फायनली आवरे टायमाच्या नंतर आमचं सगळं घेऊन झालाय आणि चाललो आता. कितीला आलतो? अकराला आलतो आणि पावणे पाच झालं आता घरात चाललो आणि अजून रास बाकी आहे आमचा. काय आता आहे ना आम्ही मामी सरा सोडली. चालेल, भेटू नका हो.
दिखणार नाही परत.
भाभी जी किधर, भाभी जी किधर?
शॉपिंग, देवर की शॉपिंग, देवर की शादी की शॉपिंग.
तिकडं ना मामी गेल्या, मामी आम्हाला बघलीच नाही. आम्ही आहे ना इकडं आता मँगो ज्यूस पितो. चलो. तर आता तर आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पनवेलला, कारण की मावशीचा वगैरे पोचल्या, ताई वगैरे आता निघतील. आम्ही चाललो. क्या बोलना चाहते हो आप?
मूड ऑफ, मूड ऑफ हो गया मेरा.
आपके भाई की शादी है. <laughs> पप्पा पिसाला मम्मी पप्पांची भांडणं आली. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेल्या तिकडं नारायण चिकन तिथे आहे ना तिकडे गेल्या आणि मी एके करते मच्छी साफ. त्याच्यानंतर आता मला पनवेलला मम्मीला साडी घेवायला मामांच्या लग्नासाठी. पहिले करते खरेदी साफ शशी, कारण की पप्पा यायला शर्ती ना आणि या त्यांच्या अंघोळ नाही.
पहिले तू
तर चलो. क्या बोलना चाहते हो आप?
मूड ऑफ, मूड ऑफ हो गया मेरा.
आपके भाई की शादी है. <laughs> पप्पा पिसाला मम्मी पप्पांची भांडणं आली. आपके भाई की शादी है,
लगे मम्मी पप्पांची भांडणं आली. काही पण ना.
क्या बोलना चाहते हो? बोला लवकर, काय बोलता?
हा घालो.
किती हजाराची साडी,
कुठे आहे? खाली कर.
किती हजाराची साडी घेणार तुम्ही?
पन्नास हजार.
बाबा, चला बघू पन्नास हजाराची घेता का. आणि आम्हाला बघू पेशवाईमध्ये जायचं आहे वाटतं पहिले. पेशवाई ना तर दीपक, दोन ऑप्शन आहेत पनवेलला. आता जाणार होतो कल्याणला वापस, पण नेवाला कोण आणि टाइम पण कमी आहे. तर नंतर सगळ्या ठरवला का पनवेलला जाऊ पेशवाईमध्ये. चलो. आणि येऊन आहे ना आता आम्ही दहा मिनिटं तरी इकडं थांबलो. कंटाळा आला, अजून येत नाही कोणी. आई पण नाही आल्या, मावशीचा पण नाही आल्या आणि येऊन आम्ही असे थांबलो नाही.
हॅलो, काय काय बोलला बोल.
इकडे आहे ना आम्ही आता मिसळपाव खायला आलो.
ना आम्ही भाऊ आणि ताई पण आल्या ना आता. अजून किती जण आली सांगा आपल्या सोबतची?
अजून आलीच नाही.
नावाला लवकर बोलवली ना.
लवकरच.
आणि आता ना ताई पण आल्या.
वडापाव आता वडापाव आता हिला नाही का वडापाव? चल लिंबू सरबत. अरे मी काय बोलली, मला थांबूया, मी ना व्हिडिओ कॉल करून ना ट्रॉफिकचा फोटो पण दाखवला परत.
झाला कपला, पंधरा मिनिटं झाली येऊन.
झाला ते ना, नको मोबाईल नको, शांत शांत. किती ट्रॉफिक मध्ये बोलतात म्हणून मला मी बोलतो.
तिकडं ना मामी गेल्या, मामी बी आम्हाला बघलीच नाही.
मामीने मला
तेव्हा त्या पाटण दिसतं, मामीची पाटण.
नाही दिसल्यात नाही.
खरं आहे ना, मामाचं गेले. चला आपण बघू. ते बाई समोरच.
लय लवकर आलो आम्ही.
एवढ्या लवकर कशाला यायचं तुम्ही?
काम होता.
वाजलं किती श्वेताताई, दाखवा जरा. अकरा पस बारा पस्तीस.
बारा पंचवीस या बारा पस्तीस. आम्हाला टायमिंग अकराला इथे घ्यायला बारा पासून झालं किती पावणे दोन घंटा मी इथं थांबले.
एवढा टाइम होता.
सांगू त्याला डब्बा पोचवला आणि बँकेत बचत गटाचे पैसे भरायचे होते मम्मी.
ऐका जरा.
येरी येरी तुम्ही येरी किती वाजता थांबायला?
बाबा भाऊ आवरी ना काय चालली अजून बघा जा. मामा मामा मामी अं, मामी बोलते मामा. आतमध्ये एक नजर फिरवा, सगळे आली. मामी काय आहेत?
मामीला फोन करून बोललो.
नंबर नाही.
ठीक आहे.
ते आता आहे ना अर्धी गँग निघली तर चलो. <laughs> पहिले दुकानात. अरे मामा सकत आली पटक्यान. आता अर्धीच माणसं निघली, बाकीची मामा वगैरे अजून पाठी आहेत ना. आम्ही चाललो पुरं. बाबी
उन्हात ना लाग म्हणून डोक्यावर घेतले.
बाबी. आणि पहिले ना आम्ही अश्विनीमध्ये आलो बघायला साऱ्या. तर चलो
इथे बसू.
करत ना साऱ्या करता यांची खबर आहे तिघींची. <laughs> बारा वाजले.
तोंडावर
आणि इकडे आहे ना आम्ही अजून साड्या चॉईस करतो. इस लडकी ने मेको लोका क्यों लोका <laughs> मारली म्हणून. आणि आम्ही आहे ना इथूनशी साड्यांची ब्लाऊज पीस घेऊन निघलो. चलो
ग्रीन आपले घे ना आता. तो घे पाहिजे ना पहिला.
तर चलो अभी
अभि तुम्हाला आता मारे बघू चला.
कोणाला? आम्ही आहे ना साड्या घेतल्या आणि अजून ताई सणा साड्या पाहिजे.
यांनी पर्पल माझ्या ती त्या साईडला.
आणि आम्ही आहे ना या दुकानात आलतो, यांना काही साड्या वाटतं आवडल्या नाही. होय
चला.
ना, चला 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 चला. कुवर मध्ये चाललो तर चलो जत्राला साऱ्या बघायला. आता दुसरे द्यायला चाललो ना मी मोदरकरांच्या जत्राशी आमचा होय संबंध, मामाच्या जत्राला.
कोणाचे?
चला मामा सांगचे इथं काठी निघतो त्याला, मामाच्या जत्राला नाही.
मामा सांगते तो जत्रा.
हम्म आम्ही चाललो वडाच्या झाडाखाली. कुवर सध्या बंद आहे, अडीचला खोलल. तोपर्यंत आम्ही चाललो वडाच्या झाडाखाली. बांगड्या विंगड्या बघता. मम्मी मम्मी बांगड्या विंगड्या बघू चला. आम्हाला आहे ना वडाच्या झाडाखाली पण बांगड्या काही भेटल्या नाही डायमंडवाल्या, तर दुसरं काय अजून काहीतरी चाललो. चलो. आणि नुसती थंडी लागते आम्हाला. हो श्वेता ताई आणि ताई चिऊताई गेल्या तिकडं आणि या इकडं त्याच्या आणि तिकडं जे आम्ही आता इकडं आलो ना बांगड्या बघायला.
नवीन नवीन जरा. नमस्कार.
यांच्या काही बांगड्या बघूनच खपत नाही अजून.
भेटतच नाही.
आणि आम्ही आहे ना मावशीला बांगड्या घेऊन निघलो आणि चाललो आता कुवर मध्ये. तर चला आम्ही आलो ना आता ज्यूस पिवायला मँगोचा.
मँगो फेवरेट मँगो.
मँगो मँगो पनवेला आम्ही आहे ना इकडं आता मँगो ज्यूस पितो. तर चलो. बिग बाजार साडी ओपन झालेला आहे, तर कुवर मध्ये आम्ही चाललो ना पहिले कुवर मध्ये जायचं ना. आम्हाला आहे ना पनवेल मध्ये सबस्क्रायबर भेटलं. भाभी जी किधर, भाभी जी किधर?
शॉपिंग शॉपिंग, देवर की शॉपिंग, देवर की शादी की शॉपिंग.
बावीस दिवस बाकी.
घरी आम्ही
टाडा ना ना.
आम्ही फ्रान्स
आता आहे ना आम्ही मामी सणा सोडली.
काय कोमटी कसं ते दिखणार नाही परत, दिखणार नाही इधर.
चालेल भेटू नका हो.
बाय बाय, भेटू तिथंच.
निघायला टाइम लागल कारण का म्हणजे बिर्याणी खायला साड्या घेतल्यावर लगेच निघू आम्ही.
तर आता आम्ही बसलो गाडीत आणि चाललो खावाला.
कोणीच काय जाणार ना, कोणीच काय जाणार नाही.
हम्म चलो बिर्याणी खावाला. मामा मामांच्या इथून पार्टी आहे.
हो, आम्ही मामा सोडणार आहे मामा मना मोदक.
आम्ही आहे ना सगळे आलो ना बिर्याणी खावाला. तर चलो ताई इकडे आहे ना आम्ही बसलो होतो जेवायला बिर्याणी.
लय माकर आहे.
पहिले हात धुवून येऊ चला. आणि आता आहे ना आम्ही रिक्षाने एवढी जणी बसून चाललो ना आता कुवर मध्ये. अजून आमच्या साड्या घ्यायच्या बाकी आहेत आणि बिर्याणी खाली ती दाखवायची सर्व गोष्टी करत होतो मामा मामीशी.
अरे
तर आता डायरेक्ट बिर्याणी वगैरे खाऊन आम्ही निघलो.
हात नाकले.
आता आहे ना आम्ही कुवर साडीमध्ये चाललो. तर चलो
कारण सांगा.
हा, नरीन नरीन.
नरीन नरीन.
आणि आता आहे ना आमच्या साड्या तर चॉईस करून झाल्या, अजून मावशी सणा बघतात जत्राला. तीच बोललो मी. आम्ही आहे ना आवरे गोणीन डायरेक्ट साड्या घेतल्या आणि चाललो.
Bye bye.
Bye bye. Finally आवरे टायमाच्या नंतर आमचं सगळं घेऊन झालाय आणि चाललो आता. कितीला आलतो? अकराला आलतो आणि पावणे पाच झालं आता घरात चाललो. आणि अजून रास बाकी आहे आमचा. काय
रास बाकी अजून.
मामा कसं बघतात आज अजून काहीच नाही, चप्पल बिप्पल काहीच नाही.
अशी सारखी बसवा.
तर चलो
धरून ठेवले.
येऊ नाही ना आम्ही इको बसलो दहीसर गाडी आणि चाललो घरा. तर चलो फवारा पांगली.
पामले ना मग.
आणि आता आहे ना आम्ही घरी येऊन तयारी वगैरे केली आणि आम्ही आहे ना इकडे पोहोचलो. चिल्ली ती चिल्ली. आम्ही येऊन आहे ना इकडे बसलो.
इकडे हिला पण घ्या.
सगळ्या
आसू
मांडवा नेऊन फक्त आणि फक्त पाच मिनिटं चालते आणि लगेच जेवायला धाव टोकलेले आहे. कोण करा यांचं नाव ए, गावकांचा वाकडीकर, अजून पालेकर आणि कोटारकर. आणि आता आहे ना अर्धा तास झाला जेवायला बसल्या आणि अजून जेवण नाही. कोण
मी त्या नाल्या
अर्धा तास झाला जेवता तुम्ही.
अरे पाच पाच टाटा खाली तरी पोट ना वर.
हाय
पाच पाच टाटा खातात तरी पोट ना वर.
मग मासा
बाटल्या किती पिल्या? ती किती घाण कराल.
कोण काय प्रूफ आहे आम्ही जेवायला बसलेलो?
या बाटल्या पण तुम्हीच पिल्या लागत्या.
आणि इथं डायरेक्ट प्रॉक्सी जेवली. आणि करिश्मा येत ना आता परत जेवायला गेल्या तिकडं. मस्त मस्त लाईनीला झाल्या.
त्याच म्हणून जावंस.
परत एकदा या जेवायला बसल्या.
ये प्रियानी कुठे आली? आहे का? ये का?
तुम्हीच तुम्हीच माहिती आहे आम्हाला. आणि येऊन आहे ना आम्ही आता इकडं बसलो. आणि आता आहे ना इकडं आम्ही
कवर कसलाय?
आम्ही आहे ना इकडं आता बसलो सगळी.
आणि हे आमचं नाना आलेले आहेत. हा.
पोरगा कमी आहे का?
आणि आताच ना भाऊसा आलती, भाऊसा पण निघली घरी जावला. Bye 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 bye. आणि येऊन आहे ना आम्ही सगळे इकडं बसलो आणि आमच्या आई पण इकडं बसल्या. बघा ना व्लॉग मध्ये तुम्ही उद्या दिसाल. आलो आलो आलो.
बामणाला बोलवा पूजा करायला, घरचे देवानु मान देवाला, घरचे देवानु मान देवाला, घरचे देवानु मान देवाला. पुऱ्या सुपडामध्ये गा. आज चंदनी पटावर बसलाय आमचा बाळू नवरदेव. आज चंदनी पटावर बसलाय आमचा बाळू नवरदेव. आज चंदनी पटावर बसलाय आमचा बाळू नवरदेव. आज चंदनी पटावर बसलाय आमचा बाळू नवरदेव.